प्रिय मित्रांनो, आज सोमवार आणि पंचवीस नोव्हेंबर आणि आजच्या दिवशी आपण अलेक्झांड्रियाची संत कॅथरीन हिचा सण साजरा करीत आहोत. प्रिय मित्रांनो, इसवी सन तीनशे पाच साली ह्या तरुण चौदा वर्षाच्या मुलीला ठार करण्यात आले. परंतु ही जी एक राजकन्या होती आणि राजकन्या असून ती सुशिक्षित होती आणि एक विचारवंत होती, कारण ती तिला बऱ्याच गोष्टीविषयीचं ज्ञान होतं आणि तल्लख बुद्धीची होती. त्यामुळे माझ्या प्रिय मित्रांनो, तिच्या ठाई खूप धाडसी होतं. त्याच्या काळामध्ये मॅक्सेन्शियस ह्या राजाने जेव्हा ख्रिस्ती लोकांचा छळ करायला सुरुवात केली होती, तेव्हा ही चौदा वर्षाची पोरगी त्याच्या त्या राजवाड्यामध्ये जाऊन त्याला प्रश्न विचारू लागली आणि सांगायला लागली की तू ह्या लोकांवरती अन्याय करत आहेस आणि परमेश्वर त्याबद्दल तुला शिक्षा करेल. असे धाडसाचे शब्द त्यांच्या समोर करून त्याला जणू काही दहशत दाखवली. प्रिय मित्रांनो, परंतु त्याच वेळेला हा राजा तिला शिक्षा करण्याऐवजी त्याने आपल्या समोरचे एक आपल्या कारकिर्दीतील एक पाचशे विचारवंत लोकांना त्याने एकत्र आणलं आणि त्यांच्या समोर तिची परीक्षा घेतली. आणि त्यावेळेला पवित्र आत्मा तिच्यामध्ये संचारला आणि तिला अनेक चांगल्या गोष्टी सुचल्या आणि विशेषतः तिला धाडस निर्माण झालं आणि ती अत्यंत स्फूर्तिदायक पद्धतीने ती सहज बोलू लागली आणि सगळ्यांना तिने चकित केलं. परंतु शेवटी शेवटी त्यांना वाटलं की नाही, हिने आपल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं दिलेली नाहीत आणि म्हणून त्यांनी राजाला कळवलं आणि राजाने तिला नंतर फटके मारून शिक्षा करून तिला तुरुंगात टाकलं.
प्रिय मित्रांनो, त्या तुरुंगामध्ये विशेषतः तिला पाहण्यासाठी जवळजवळ दोनशे स्त्रिया आणि ज्या मॅक्सिमस राजाची पत्नी होती ती देखील जाऊन त्यांनी तिथे तिच्याबरोबर चर्चा सुरू केली आणि ते सगळेच्या सगळे ख्रिस्ती झाले. विशेष करून या मॅक्सिमस राजाच्या बायकोने सुद्धा बाप्तिस्मा घेतला. आणि म्हणून काही समाजामध्ये अशी त्यांची परंपरा आहे की तिला देखील त्याने ठार केलं. परंतु दुसऱ्या बाजूने दुसरी अशी विचारसरणी आहे की नाही, ती जिवंत राहिली आणि त्यानंतर मात्र तिने तिची श्रद्धा, जी श्रद्धा तिला मिळालेली होती ती श्रद्धा तिने पाळली. माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या राजाने नंतर तिला पुन्हा बोलावले आणि विचारले की तू आपला धर्म सोडून तू खरोखर आपल्या जुन्या श्रद्धेशी एकनिष्ठ व्हायला तयार आहे काय? जेव्हा तिने त्याची ह्या ऑफर धुडकावून दिली त्यावेळेला विचार करा की परमेश्वराचं सामर्थ्य तिच्यामध्ये किती असेल. आणि म्हणून त्याने तिला सगळ्यात मोठी अशी शिक्षा द्यायची ठरवली. म्हणजे जे मोठमोठे गुंड होते त्यांच्यासाठी त्याने एक असे चक्र तयार केलेलं होतं की त्या चक्रावर झोपवल्यानंतर आणि ते फिरवल्यानंतर त्या व्यक्तीचे सगळे हाडं मोडून तुकडे तुकडे होतात आणि विशेषतः तो माणूस जणू काही नष्ट होतो. अशा प्रकारची शिक्षा तिच्यासाठी तयार केली होती आणि म्हणून तिला त्या चक्राजवळ नेलं आणि जेव्हा तिने त्या चक्राला स्पर्श केला तेव्हा पुन्हा एक चमत्कार घडला. म्हणजे ते चक्र आपोआप नष्ट झालं, बंद पडलं. म्हणून राजाला आणखीन राग आला आणि त्यावेळेला तिचा शिरच्छेद करण्याचा त्याने विचार केला आणि तिला त्याप्रमाणे शिक्षा दिली. महत्त्वाची गोष्ट ह्या ठिकाणी अशी की ती मरण पावली, परंतु त्यानंतर देखील तिची गोष्ट ऐकून अनेक स्त्रिया ह्या देवाच्या पवित्र येशूशी एकनिष्ठ राहिल्या आणि त्यांनी ती श्रद्धा स्वीकारली. हो माझ्या प्रिय मित्रांनो, अनेक वर्षांनंतर देखील, विशेषतः आठशे वर्षानंतर त्यांना दिसून आलं की ती बाई त्या ठिकाणी जिथे तिला झोप झोपवलेलं होतं त्या ठिकाणी ती आहे.
आणि विशेषतः तिचे केस अजूनही वाढत आहेत असं त्यांना दिसलं. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या पौर्वात्य चर्चमध्ये, ज्याला आपण पूर्वेकडील चर्च म्हणतो, म्हणजे त्या अलेक्झांड्रिया किंवा ह्या सिरिया भागामध्ये त्या ठिकाणी ग्रीक देशामध्ये तिचं अजूनही कौतुक केलं जात आहे. कॅथलिक चर्चमध्ये देखील तिला फार मोठा सन्मान आहे आणि तिचा गौरव केला जातो. आणि म्हणून अशा या संताकडून प्रेरणा घेऊन आपण ख्रिस्ताशी कसे एकनिष्ठ होऊ शकतो हे आपण जगाला दाखवूया.